भारत बन गया चैंपियन एक बार फिर। DP World Asia Cup 2025.
Hello, नमस्कार मंडळी, मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे व तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. काल भरपूर पाऊस पडला, त्यामुळे मी पूर्ण वेळ घरीच होते. विरूला आणि त्यांनाही सुट्टी असल्यामुळे घरी फॅमिली टाइम एन्जॉय केला. कालच्यापेक्षा आज सकाळपासूनच खूप जोरात पाऊस पडतोय. आज सुद्धा बाहेर पडायचा प्लॅन नव्हता केला, परंतु घरामध्ये मला भरपूर सामान भरायचं आणि घरात साहित्य नसेल तर असं थोडं जेवण बनवताना किंवा काम करताना निगेटिव्हिटी येते की आपल्या घरात हे नाही ते नाही. त्यामुळे बोलले की आता कसे का होईना पण थोडंसं सामान घेऊन यायचं. त्यामुळे आता आम्ही पोलीस कॅन्टीनला जातोय. पोलीस कॅन्टीनला जाण्यासाठी हे कॅन्टीनचं कार्ड घेतलंय. त्यासोबतच मला काय साहित्य घ्यायचे याची एक लिस्ट घेतलंय, जेणेकरून एक्स्ट्राचं काही सामान होणार नाही. या दोन पिशव्या व विरू असल्यामुळे ही पाण्याची एक बॉटल सोबत घेतले. बाहेर सुद्धा खूप जोरात पाऊस सुरू आहे, त्यामुळे मोठी गाडी घेऊन जात आहे. बाहेर खूप मुसळधार पाऊस चालू आहे, परंतु मोठ्या गाडीतून प्रवास करत असल्यामुळे एकदम सेफ आहे.
हो का?
विरू, काय पाहिजे खाऊ तुला?
मला सुट्टी सुट्टी तुळी पाहिजे.
छोट्या छोट्या गोळीला टिकटॅक बोलतात.
हा.
घेणार ना तू? बाबांना सांग मला टिकटॅक पाहिजे.
घेणार मी.
मला टिकटॅक पाहिजे.
किती पाहिजे?
दोन.
दोन पाहिजे. ओके, घेऊया.
दाल.
आता दादरचं मार्केट क्रॉस केलं आणि पहिल्यांदा एवढी शांतता बघतोय. बाहेर जे स्टॉल असतात ते पूर्ण बंद आहेत. भूक लागले? डोळे झाक आणि हात पुढे कर, उघडा. काय ते?
मम्मी.
हा,
दासले.
कॅडबरी आवडते तुला?
जेवण.
बस तेवढीच खायची आता. हा? बाबांना, मम्माला.
ओ म्हणते ना, ओ म्हणते ना, ओ म्हणते.
कॅन्टीन मध्ये माल मोजणी असल्यामुळे आता महिना अखेर 2 दिवस बंद असतं, त्यामुळे आज बाजार भरणं शक्य नाही झालं. आणि ही आमची अशी दुसरी वेळ आहे की महिना अखेरला आम्ही बाजार भरायला गेलो तेव्हा कॅन्टीन बंद होतं, परंतु आज ते काय अचानक लक्षातच नाही आलं. आयुष्यातील माझ्या पहिल्या कमाईतून माझ्या या दोन अनमोल रत्नांना माझ्याकडून पार्टी. या छोट्याशा पार्टीमध्ये मी मंचुरियन आणि सूप आणले.
आणि आत्ताच इंडिया वर्सेस पाकिस्तान मॅचचा टॉस सुद्धा पडला आणि इंडिया टॉस जिंकून फिल्डिंग घेतले. आता मॅच बघत बघत या छोट्या पार्टीचा आनंद घेतो. आज मी माझ्या स्वतःच्या कमाईतून पहिल्यांदा या दोघांना ट्रीट दिली होती. कशी वाटली तुम्हाला?
ट्रीट खूप छान होती ॲक्च्युली. त्यामध्ये व्हेज मंचुरियन आणि सूप होतं. आम्ही दोघांनी पण खूप एन्जॉय घेतला आणि ती मेहनतीची पहिली कमाई होती. आम्ही दोघं पण खूप खुश आहोत. तिची अशीच प्रगती होत जावो, देव तिच्या सदैव पाठीशी राहो आणि तिला या कामामध्ये यश लाभो हीच आमची प्रार्थना आहे. आणि तुम्ही तिच्या पाठीशी उभी आता आम्हाला खात्री आहे आणि तुम्ही राहणार आणि तिची अशीच प्रगती होईल हीच देवाकडे प्रार्थना करतो.
विरू, तुला आवडलं? तुला आवडलं? तुला कसं वाटतं मम्मा बद्दल? छान वाटतं. आमच्या तिघांची हॅपी फॅमिली. स्वतःला खूप नशीबवान समजते की कारण मला सपोर्ट करणारा नवरा भेटला. हे गोंडस माझं पिल्लू. विरूचा दंगा असाच चालू आहे, तो आम्ही खूप एन्जॉय करतो. सोबत मॅच बघायला पण चालू आहे. आणि आज India versus Pakistan final match असल्यामुळे पिझ्झा करण्याचं प्लॅनिंग केलंय. बाहेर खूप जोरात वारं वाहत आहे. पिझ्झा बनवण्यासाठी विरू मला मदत करणार आहे. काय मदत करणार?
मम्मा, मी ये दोन.
ओके सोल. पिझ्झा बनवण्यासाठी ब्रिटानियाचे डायरेक्ट हे दोन बेस आणले. कांदा, टोमॅटो, पनीर आणि चीज एवढाच वापर करणार आहे. एकदम सिम्पल वेने असणार आहे.
मम्मा.
आई ग. दरवेळी कांदा चिरताना विरू माझे डोळे पुसतो. कांदा चिरताना डोळे पुसणे किंवा मला काही भाजलं असेल तर तो पटकन फुगतो आणि माझी काळजी घेतो. ते बघून खूप बरं वाटतं.
मम्मा.
नाही पिल्लू, thank you. जास्त साहित्य न घालता कांदा, टोमॅटो आणि पनीर घालून फक्त सिम्पल जरी पिझ्झा बनवला तरी खूप टेस्टी बनतोय. कचरा कुठे टाकायचा विरू? डस्टबिन मध्ये.
मम्मी.
मला हे कट करून द्या. त्याला असं प्रत्येक कामामध्ये मला मदत करायची असते आणि तो दरवेळी बोलतो की मम्मा मला हे करायचं आहे, मम्मा मला ते करायचं आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी जरी मुलांना आपण सांगितल्या तरी त्यांना ते पटकन समजतं. त्यामुळे मी त्याला प्रत्येक ऍक्टिव्हिटी मध्ये इन्व्हॉल्व करून घेते. असे आहेत दोन छोटे पिझ्झा बेस.
मम्मी, ये दोन.
नंतर पिल्लू मी देणार तुला.
My dog.
क्या भाई साहब कितना बडा है. कसं?
अरे मीट में इधर.
हा, मिक्स मिक्स करू नंतर पिल्लू. मिक्स. थोडंच पनीर घेतलं, यावर थोडस मीठ आणि थोडीशी चटणी टाकून हे सगळं मिक्स करून घेते. काय बोलायचं पिल्लू याला?
बल्ले.
पनीर. ओके. हे काय?
आणि
टोमॅटो.
हे साधे मीठ आणि या मिठाचा वापर मी खूप वेळा केलाय. दरवेळी मीठ वापरून झाल्यानंतर मी या डब्यात व्यवस्थित पॅक करून ठेवते, जेणेकरून ते मला पुन्हा वापरता येईल. नो, 5 मिनिट असेच ठेवीन, जेणेकरून व्यवस्थित प्रीहीट होईल. तोपर्यंत मी पिझ्झा तयार करून घेते. बेससाठी थोडाच पिझ्झा सॉस ट्राय केलाय. आता हा व्यवस्थित स्प्रेड करून घेते सगळीकडं.
मग माझा धबधबा घेतला.
यावर हे पनीरचे क्यूब, हा सुट्टा केलेला कांदा, त्यासोबतच सगळीकडे टोमॅटो सुद्धा घालून घेते.
असलं पिझ्झा.
असलं पिझ्झा
मम्मी.
मी तुला एकदा दाखवते, मग देते तुला करायला. हा, असं कर. विरू सुद्धा मला मदत करतोय. वाव, जमपाय झालं पिल्लू, चीज स्प्रेड जमलं तुला? लागेल, बस बस. आता हे मीठ सुद्धा आता 5 मिनिट व्यवस्थित चांगलं तापलंय. पिझ्झा बेस लहान असल्यामुळे प्लेट सुद्धा मी एकदम छोटी वापरले. असंच आता मध्यम गॅसवर 10 ते 12 मिनिट मी ठेवीन. 10 मिनिट पिझ्झा बेक होतोय तोपर्यंत कट्ट्यावरील सगळा पसारा काढला आणि आता थोडा वेळ मॅच बघून येते. 12 मिनिटे झालेत व व्यवस्थित बेक सुद्धा झालाय. खूप गरम असल्यामुळे एकदम काळजीपूर्वक काढतोय. पिझ्झा कटर नसल्यामुळे मी या साध्या चाकूनच कट करून घेतलाय. सोबतच घरातील जुने शिल्लक असलेले चिली फ्लेक्स आणि ऑर्गेन्झा मिक्स घेतले. गरज असेल तर यावर मी स्प्रेड करेन, नाहीतर मी असं सिंपल खाणार.
बाबा डोळे बंद करून बघ.
हा, बसलो हा.
हा चला, बाबांना सरप्राईज देतोय विरू.
तुला
उघडू. Wow, yay!
मी बनवलंय सांग पिल्लू.
मी बोललो.
Thank you so much.
विरूने खरंच खूप मदत केली मला.
Thank you so much, dear. Thanks a lot. Love you. Thank you.
गरज असेल तर स्प्रेड करा, Taste करा.
Thank you, thank you, thank you so much. माझ्या या पिल्याला. वाव.
कसं आहे पिल्लू?
आणि awesome. Thank you so much. Thank you so much.
Match मधील पहिली इनिंग झाली आणि खरंच आपल्या इंडियाच्या बॉलरने खूप छान बॉलिंग केले. पाकिस्तानचा फायनल स्कोअर 146 ऑल आउट. आता इंडियासाठी 147चं टार्गेट आहे. आम्ही तिघांनी मॅच बघत बघत पिझ्झा खायला घेतला होता व पिझ्झा कधी संपले हे समजलंच नाही. मॅच खूप छान चालले.
वा वा, दोन म्हणजे चार बॉल दोन.
शेवटच्या 4 बॉल मध्ये 2 रन हवे.
तीन बॉल आहे.
मी बोलले.
बाबा काय झालं?
पिल्लू इथलं गेलो गेलो.
नाचायला
भगवान भी नहीं, उसके आगे कौन चलेगा?
बात है, आप पूरा मुकाबला ना एशिया कप का खेले ही नहीं, आप गेम में ही नहीं हो। फाइनल आप खेले Asia cup
कोण जिंकला?
Bharat, India.
के लिए भारत को आप स्ट्राइक पे है, बना दीजिए Rinku Singh.
आणि India पण जिंकली.
India, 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 India.
हो जाएगा।
Come on!
Asia cup 2025 जीत लिया है भारत।
Come on!
खूप खुश आहे आम्ही.
काय जिंकलं ना.
इतिहास की नदी बहती रहेगी, लेकिन भारत की ये जीत और इस तिलक वर्मा उसका चैंपियन।
जिंकला. आणि कोण जिंकला?
इंडिया आपलं जिंकला.
भारत का स्कोर एशिया कप में 3-0 पाकिस्तान के सामने।
आणि कोण?
जिसके बारे में हम बात करते हैं, यह है वो नए भारत के खिलाड़ी जो आज एक बार फिर ये कमाल करके दिखाने में कामयाब हुए यहां इस मैदान में। अभी ये मुस्कान, भारत बन गया चैंपियन एक बार फिर। DP World Asia Cup 2025 champion.
सगळीकडे फटाकडे वाजवायला चालू आहे. फायनली आपण जिंकलो याचा खूप आनंद झालाय आणि आम्ही तिघांनी सुद्धा खूप छान प्रकारे सेलिब्रेशन केलं. आता रात्रीचे 12 वाजले. सुरुवातीलाच पॉवर प्ले मध्ये तिघांच्या विकेट गेल्यामुळे थोडंसं वाईट वाटलं होतं, परंतु त्यानंतर टिलक वर्मा, संजू सॅमसन व शिवम दुबे छान प्रकारे खेळले, त्यामुळे आज फायनली आपण जिंकलो याचं खूप मनाला समाधान आहे आणि आम्ही ही पूर्ण मॅच बघितली. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.